राज्यभरात विधानसभा निवडणूक कधी होणार या चर्चेला चांगलेच उधाण आले आहे. आता जेमतेम भावी आमदार यांनी आपापल्या मतदारसंघात आतापासूनच मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. अशात आता मिळालेल्या माहितीनुसार राज्यातील विधानसभा निवडणुका वेळेत होणार अशी घोषणा राज्य निवडणूक आयोगाने संकेत दिल्याने आता पुन्हा या नव्या चर्चेला सुरुवात होणार आहे.
सर्वत्र विधानसभा निवडणुकीची चर्चा रंगू लागली असताना मंगळवारी अचानक राज्य निवडणूक आयोगाने विधानसभा निवडणुकीवर नवीन माहिती स्पष्ट केली आहे. राज्यातील विधानसभा निवडणुका वेळेत होणार अशी घोषणा राज्य निवडणूक आयोगाने संकेत दिले आहे. तेरा सप्टेंबरला विधानसभा निवडणुकीवर अधिकारी आढावा घेणार असल्याचे सुद्धा आता स्पष्ट करण्यात आल्याने राज्यभरात यावर वेगळी उत्सुकता लागली आहे. याआधी निर्धारित महिन्यात विधानसभा निवडणूक होणार, आचारसंहिता लागू होणार अशी माहिती चर्चेत असताना आता निवडणूक आयोगाने निवडणुकीचे संकेत दिले आहे. या दरम्यान विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता कधी लागू होणार हे मात्र अद्याप स्पष्ट होऊ शकले नसल्याने राज्यात खरंच विधानसभा निवडणुकीचा बिगुल कधी फुंकणार अशा चर्चेला सुद्धा चांगलेच उधाण आले आहे.